सत्तावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी अचानक चमकणाऱ्या विजांच्या कडकडाटासोबत जोरदार झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा बंद झाला आणि मुसळधार पावसाने अवघ्या दोन ते तीन तासात नदी नाले भरून काढले. त्यातच एकीकडे नवरात्र उत्सव हा ग्रामीण भागात देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असतो. त्यामुळे विविध ठिकाणी आयोजित नवरात्रीचे जागरण उत्सव म्हणून संध्याकाळी आरती घेण्यासाठी एकत्र आलेल्या नागरिकांना या पावसामुळे मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. शिवाय अंधारात घरी परतण्यासाठी जाताना शेतरस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहत असणाऱ्या पाण्यामुळे घरी परतण्यास देखील कसरत करावी लागली. यासोबत सफाळे जलसार भागात भात शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अवघ्या दहा दिवसांवर कापणीसाठी तयार झालेले भात पीक हे या पावसाने अगदी जमीनदोस्त करून टाकले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना या पावसामुळे मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागणार असून वर्षभरासाठी साठवले जाणारे धान्य यावर्षी पदरात पडेल की नाही ही मोठी चिंता निर्माण झाली आहे.
मग.
ते कुठे गेले? एवढा वाहत आहे की माझा पाय जात नाही लवकर. कुठून जायचं? तिकडून तिकडून चला.
इकडून.
एनर्जी नाही जास्त.